Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पुणे व सोलापूर या दोन जिल्ह्यांना जोडणारा ब्रिटिशकालीन डिकसळ पूल घेतोय अखेरचा श्वास. खबरदारी म्हणून प्रशासनाने हा पूल बंद केला आहे.
हा वीस बावीस गावाचा अ, संपर्क तुटलेला तुटण्याच्या मार्गावर आहे. काय कसं पाहता या घटनेकडे?
हे अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि लोकप्रतिनिधींनी यावर गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. लोकप्रतिनिधींनी याचा जाब विचारला पाहिजे. जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरकडून एकतर अडीच वर्ष झालं ह्या पुलाचं काम आम्ही अपेक्षित आहोत की हा पूल होतोय होतोय होतोय, पण अडीच वर्षात फक्त मला वाटतं हा एक कॉलम सोडला तर काही त्या माणसाकडनं उभा करण्यात आलेला नाही. त्यामुळे ते रिटेंडर करावं, नवीन योग्यतेचा पात्रतेच्या व्यक्तीला हे काम देऊन लवकरात लवकर काम मार्गी लावावं.
नेमकं हे न- हे न- ह्याचे हे जे जे प- परिणाम आता गाठ झालाय ह्या रस्त्याचा, तर ह्याचा दोष कोणाला नेमका देणार तुम्ही?
हे कॉन्ट्रॅक्टरला दोष आहे आणि लोकप्रतिनिधींनी या बाबतीत आढावा घेत राहिलं पाहिजे. काम कुठपर्यंत आलेलं आहे, काम कशा पद्धतीनं चालू आहे, योग्य दर्जाचं आहे का नाही, अधिकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी याच्यावर वेळोवेळी अपडेट घेत राहिलं पाहिजे, याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. आणि दुर्दैवी घटना आहे कारण की या पुलाचा इतका महत्त्वाची गरज आहे इथं. आज शिक्षणासाठी, हॉस्पिटलसाठी, व्यवसायासाठी, शेतकऱ्यांना बाजारपेठेसाठी वेळोवेळी रोज मला वाटतंय भिगवणला बारामतीला जावं लागतं. तशा परिस्थितीत या पुलाची वाहतूक बंद होणं इथल्या शेतकऱ्यांना, इथल्या ग्रामस्थांना फार मोठा फटका आहे. आता तात्पुरती का होईना डागडुजी करून निदान छोटे दळणवळण सुरू झालं पाहिजे, छोटी वाहनं सुरू झाली पाहिजेत, शिक्षणासाठी मुलांना व्यवस्थित जाता यावं. गरज पडल्यानंतर इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलच्या सोयीसाठी जर कुठल्या रुग्णाला जायची गरज पडली तर त्यांना सुविधा इथं भेटावी. याच्यासाठी लवकरात लवकर तात्पुरती का होईना लगेच डागडुजी करावी आणि ह्या पुलाचं रिटेंडर करावं, नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमावा, ह्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करावं आणि हे काम व्यवस्थितपणे करून घ्यावं, अशी मागणी आमचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना मी स्वतः मंगळवारी भेटून देणार आहे.
आता सध्याला या ठिकाणाहून एकही फोर व्हीलर जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि जर या येणाऱ्या काळामध्ये हे जर पुलाचं काम दुरुस्त नाही झालं आणि एखादा पेशंट जर समजा इथून म्हणजे या अडचणीमुळे दगावला तर त्याला दोषी कोण असणार आहे?
त्याला प्रशासन प्रशासन सुद्धा महत्वाचं आहे ना यात. डेप्युटी इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर झोपलेत का? पूल पडतोय तोपर्यंत तुम्ही काय करताय? दुसऱ्या पुलाची व्यवस्था काय झालेली आहे? तुम्ही तर अधिकारी ना, आम्हाला पगारी भेटत नाही शासनाच्या, तुम्हाला भेटतायत. तुम्ही रखवालदार आहेत शासनाच्या कामाचे, तुमचं काम आहे, तुमचं कर्तव्य आहे. This is your duty. तुम्ही बघितलं पाहिजे, वेळोवेळी आढावा घेत राहिलं पाहिजे याचा.
याच्या अगोदर आपण पंचावन्न कोटी मंजूर झाले, पस्तीस कोटी मंजूर झाले, त्या संदर्भात आपण काय सार्वजनिक बांधकाम विभागाशी याच्या अगोदर कधी संपर्क साधलाय का?
नाही, तत्कालीन आमदारांनी ते केलं होतं, त्यांनी कॉन्ट्रॅक्टर ठरवलं म्हणल्यानंतर का केलं नाही का?
तुम्ही तुम्ही संपर्क साधलाय का काम सुरू करण्यासंदर्भात?
हा,
तुम्ही काय संपर्क साधला होता का याच्या अगोदर निधी मंजूर झाल्यानंतर?
याच्या बाबतीत वेळोवेळी आम्ही माहिती घेत होतो ना की अजून का काम, कारण की हा पूल होणं का गरजेचं आहे, कारखान्यांच्या दृष्टीनं सुद्धा हे महत्वाचं आहे. त्याच्यामुळं आम्ही वेळोवेळी आढावा आढावा घ्यायचो.
पण हा तर इंग्र
पण गेल्या सात आठ महिन्यात काम शून्य झालं इथं. तर आम्ही फार तर
तुम्ही काय पाठपुरावा केलता का?
आम्ही हो आम्ही आमच्या आमचे नेते मुख्यमंत्री असताना त्यावेळेला या पुलाच्या कामाची सुरुवात झाली आणि आज उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना मी स्वतः भेटून हे सांगणार आहे की कॉन्ट्रॅक्टर नेमलेला असताना सुद्धा काम झालं नाही आणि ते रिटेंडर करावं. आम्ही माहिती घेत असतो, आम्ही लोकप्रतिनिधी नाहीत, पण आम्हाला सुद्धा जनतेने कुठं तर पाठिंबा दिलेला आहे. आम्ही जनसेवक आहोत, आमचं कर्तव्य आहे म्हणून आम्ही जातो, पण आमचा अधिकार नाही. ज्यांचा अधिकार आहे लोकप्रतिनिधी म्हणून, आमदारांचा, खासदारांचा, त्यांनी याचा आढावा घेतला पाहिजे खऱ्या अर्थानं.
तुम्ही पण अधिकाऱ्यांना किंवा कॉन्ट्रॅक्टदाराला काळ्या यादीत टाकणं किंवा गुन्हे दाखल करणं अशी मागणी करणार आहे का? काही केली होती अगोदर याच्या अगोदर?
करणार आहे, आता मी करणार आहे. ब्लॅकलिस्ट केला पाहिजे या कॉन्ट्रॅक्टरला आणि या अधिकाऱ्यांना सुद्धा यांचा छडा घेतला पाहिजे.
अ, सर
अधिकारी काय करतायत? पूल पुलाचं काम दिसतंय का तुम्हाला? काय ही एक छोटं स्ट्रक्चर सोडलं तर काय झालंय का इथं? पंचावन्न कोटीचा पूल दिसतोय का इथं?
अ, सर आता सध्याला ही परिस्थिती धोकादायक आहे आणि केव्हाही हा पूल ढासळू शकतो. अ, कदाचित एखाद्या जीवितहानी होण्याच्या अगोदर आपण आपत्ती व्यवस्थापन समितीच्या का- अधिकाऱ्यांशी काही संपर्क वगैरे साधलाय का?
नाही, या बाबतीत आम्ही तिथं संपर्क साधला नाही आणि देव करो अशी वेळ सुद्धा येऊ नये त्यांच्याशी संपर्क साधण्याची. पण मला विश्वास आहे आमच्या एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या पी डब्ल्यू डीच्या खात्यातून लवकरात लवकर या पुलाची, जुन्या पुलाची तात्पुरती डागडुजी केली जाईल आणि नवीन पुलासंदर्भात लवकरच त्यांचे अध्यादेश निघतील.
जुन्या पुलाचं जर आयुष्यमान संपले असं इंग्रज सरकारने पत्र दिले, मग ह्याला कितपत योग्य होईल डागडुजी करणं?
तात्पुरती, जोपर्यंत नवीन पूल सुरू होत नाही तोपर्यंतसाठी आणि हेवी वाहतुकीसाठी नाही, लहान वाहनांसाठी.
त्या दरम्यान जर काय जीवितहानी झाली तर त्याला कोण जबाबदार असतं?
आता त्याची काळजी घेऊनच ते ठरवणार ना. आणि जर त्यावेळेला सुद्धा डागडुजी केल्यानंतर सुद्धा त्यांना हे भरोशाचं नाही वाटलं तर ते परवानगी देणार नाही. शेवटी जीव महत्वाचा आहे, दळणवळणा
एखादी अ, दुर्घटना घडू नये यासाठी आपत्ती व्यवस्थापन समिती असते, पण आपण आपण आपत्ती व्यवस्थापन समितीला काय म्हणजे आता कळवलेलं आहे का बुवा तुम्ही ते या बुवा तुमची गरज आहे असं?
नाही. आतापर्यंत आम्ही संपर्क साधला नव्हता. निश्चितपणे आपण सांगितल्यानंतर आम्हाला सुद्धा लक्षात आलं ते, मी तिथं पत्रव्यवहार करेल निश्चितपणे. फक्त महत्वाचं लोकप्रतिनिधींनी या बाबतीत सजग राहिलं पाहिजे. फक्त येऊन भेटून नाही चालणार, तुम्ही याचा आढावा घेत राहिलं पाहिजे, ही कामं मार्गी लावली पाहिजे.
हा सर, शेवटचा प्रश्न आहे. अ, आता जर समजा एवढ्या मागण्या करूनही या कामाचं अ, पुलाचं काम जर नाही झालं तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, मला विश्वास आहे हे सरकार काम करणारं सरकार आहे. आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आहेत. यांचं सरकार हे काम करणार आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे या पुलाची माहिती घेतलीच जाणार आणि हा प्रश्न सोडवलाच जाणार, हा मला ठाम विश्वास आहे.
पुलाबरोबर हा रस्ताही फार खराब आहे, त्या संदर्भात काय?
आता ह्याच्यावर अजून डांबर टाकत गेले तर पूल अजून कमकुवत होणार, त्याच्यामुळे नवीन पूल झालेला पाहिजे ना.
हे काम नेमकं पुलाचं, नवीन पुलाचा जो निधी उपलब्ध झाला होता तो काम कशामुळे राहिलं, काय नेमकं काय सांगा, काय काय
तर मीही त्यावेळेला आमदार नव्हतो, जर असतो तर मी तुम्हाला सविस्तरपणे सांगू शकलो असतो. जे त्यावेळेला आमदार होते आणि जे आत्ता आमदार आहेत या दोघांनी सांगावं की तुम्ही आतापर्यंत काय केलंय
काय मलिदा गँग मलिदा गँगमुळे राहिले का टक्केवारीमुळे राहिले, काय सांगता येईल?
ते तुम्हालाच विचारावं लागेल त्यांना, मला माहिती नाही.
ठीक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.